नमस्कार, shree swami samarth, अवधूत चिंतन shree गुरुदेव दत्त. तर बघा, rakshabandhan हे नऊ तारखेला आलेलं आहे. तर पौर्णिमा तिथी ही शुक्रवारी आठ तारखेला दोन वाजून तेरा मिनिटांनी पौर्णिमा चालू होत आहे आणि rakshabandhan दिवशीच म्हणजे नऊ तारखेला एक वाजून पंचवीस मिनिटांनी पौर्णिमा ही संपत आहे. तर बघा, या दिवशी प्रत्येक वर्षी rakshabandhanला भद्रकाल येत असतो, तो म्हणजे काय, त्यानंतरनं कोणत्या वेळेमध्ये आपल्याला राखी बांधायची आहे, कोणता काळ अशुभ आहे, तर ते सुद्धा मी सांगणार आहे. आणि पूजेमध्ये आपल्याला कोणत्या वस्तू कोणत्या ठिकाणी ठेवायच्या असतात असं शास्त्रात सांगितलेलं आहे. त्यानंतर आपण जे ओवाळणीचं ताट करत असतो तर त्या ताटामध्ये फुलवात ठेवायची का दोन अख दोन वातीची मिळून एक वात करायची, त्यानंतर तुपाचा दिवा लावायचा का तेलाचा दिवा लावायचा. त्यानंतर बघा, जे काही आपण पूजेचं ताट ओवाळून झाल्यानंतर ना आपल्याला जे करावं लागतं, खाली कसं ठेवावं, तर त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. आणि मेन म्हणजे तर आपल्याला कोणत्या कालावधीमध्ये आपल्याला rakshabandhan साजरे करायचे नाही आहे. तर बघा, rakshabandhan हा भाऊ बहिणीच्या खरं तर प्रेमाचा, अतूट प्रेमाचा आणि एक जिव्हाळ्याचा विषय असतो. आणि ह्याच rakshabandhanच्या दिवशी खरं तर भद्रकाल हा आलेला नाही आहे. प्रत्येक वर्षी भद्रकाल येत असतो पण ह्या वर्षी आलेला नाही आहे. तर बघा, भद्रकाल म्हणजे काय, तर भद्रकालामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे धार्मिक विधी, त्यानंतर जे काही आपण rakshabandhan साजरी करत असतो, औक्षण करत असतो, तर ह्या भद्रकालामध्ये करत नाहीत किंवा राहुकालामध्ये सुद्धा करत नाहीत. तर बघा, भद्रकाल म्हणजे काय, तर पौराणिक कथेनुसार असं सांगितलेलं आहे की भद्रा ही सूर्यदेव आणि त्यांची पत्नी छाया यांची कन्या होती, तर तिचं नाव भद्रा होतं आणि श शनिदेवांची बहीण लंकेचा राजा रावणाला भद्रा काळात त्याच्या बहिणीने राखी बांधलेली होती आणि याच काळात त्याचा नाश झाला असं सांगितलं जातं. तर तेव्हापासून अशी मान्यता झाली आहे की या कालावधीमध्ये rakshabandhanच्या दिवशी जेव्हा भद्रकाल येतो तर त्या कालावधीमध्ये पण भावाला राखी बांधू नये असं शास्त्र सांगतं. तर राहुकाल हा rakshabandhanच्या दिवशी सकाळी नऊ ते साडेदहा या दरम्यान असणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये जेव्हा राहुकाल चालू असतो तर त्या टायमिंगमध्ये आपल्याला rakshabandhan साजरे करायचे नसते, म्हणजेच औक्षण करायचं नसतं भावाला किंवा राखी बांधायची नसते या दिवशी, म्हणजे या कालावधीमध्ये दीड तासाच्या कालावधीमध्ये आपल्याला राखी बांधता येणार नाहीये. त्यानंतर बघा, आपल्याला औक्षणचं ताट कसं करावं तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे.
rakshabandhanच्या दिवशी औक्षणासाठी लागणारं ताट हे आपल्याला तांब्याचं किंवा पितळ्याचंच घ्यायचं आहे, तर ते स्टीलचं वगैरे घ्यायचं नाही आहे. जे ताट आपण देवासाठी यूज करतो तर तेच ताट आपल्याला घ्यायचं आहे. तर मध्यभागी आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं नाही आहे, तर तेलाचाच दिवा घ्यायचा आहे. फुलवातीसुद्धा आपल्याला घ्यायच्या नाही आहे. जेव्हा आपण rakshabandhanच्या दिवशी भावाचं औक्षण करत असतो तर तेव्हा आपल्याला दोन फुलवाती घ्यायच्या असतात आणि त्यानंतरनं त्याची मिळून एक फुलवात बनवायची, म्हणजे वात बनवायची. जे मोठ्या वाती असतात त्याचे फुलवात घ्यायची नाही आहे, तर त्याची एक वात बनवायची आणि त्यानंतर आपल्याला तेलाचाच दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा नाही आहे. त्यानंतरनं बघा आपल्याला जे तांदूळ आपण घेणार आहोत तर ते सुद्धा आपल्याला जे डोक्यावर टाकण्यासाठी आपण तांदूळ घेतो किंवा जे आपण कुंकवाने आपण गंध लावत असतो तर त्याच्यासाठी आपल्याला जे तांदूळ घेतो तर ते थोडे कुंकू त्यामध्ये टाकून घ्यायचं असतं. जे पांढरे शुभ्र तांदूळ असतात तर ते देवासाठी आपण यूज करत असतो. त्यानंतरनं जे उजव्या साईडला आपलं असतं तर तिथं आपल्याला सुपारी घ्यायची आहे आणि एक अंगठी घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही हे सुद्धा घेऊ शकता, पेढे मिठाई घेऊ शकता. तर मी इथं साखर घेतलेली आहे, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही घेऊ शकता. तर बघा ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आपण औक्षण करत आहोत तर त्यासाठी आपल्याला बघा प्रत्येकजण अंगठ्याने भावाला कुंकू लावत असतो, तर तसं न करता आपल्याला जो मधलं बोट आहे तर त्यांनी आपल्याला भावाला खालून वर असं नाम वडायचं असतं. असं म्हटलं गेलेलं आहे की जेव्हा आपण अंगठ्याने भावाला जे कुंकू लावत असतो तर ते अशुभ मानलं जातं. कारण जेव्हा पूर्वीचे राजा लोक जेव्हा लढाईला जात होते तर तेव्हा त्यांना अंगठ्याने कुंकू लावलं जात होतं आणि तेव्हा त्यांच्यात तेवढी ताकद, शक्ती आणि रागीटपणा येण्यासाठी त्यांना तसं कुंकू लाव लावलं जात असायचं. तर आता आपण म्हणजे जे मधलं बोट असतं तर त्यांनीच आपल्याला कुंकू लावायचं आहे आणि ते म्हणजे की भावाच्या दोन्ही भुवयाच्या मध्ये आज्ञाचक्र जिथं असतं तिथून खालून वर असं आपल्याला ते कुंकू लावायचं असतं. त्यानंतर बघा प्रत्येक ह्याचं जे आपण औक्षणासाठी घेत असतो तर त्याचं प्रत्येकाचं एक एक वेगळं महत्त्व सांगितलेलं आहे. तर बघा दिवा का घेतला जातो तर दिवा त्याच्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन आयुष्य उजळून निघण्यासाठी आपल्याला दिव्याने औक्षण केलं जातं. तर त्यानंतरनं आपल्याला जे अंगठी आपण घेतलेली आहे तर ती अंगठी का घेतली जाते, चांदीची का नाही तर सोन्याचीच का? तर बघा चांदीची अंगठी आपण घेत नाही किंवा चांदीच्या वस्तू आपण वापरत नाही, तर सोन्या सोन्याचाच आपण वापर केला जातो यामध्ये औक्षणासाठी. तर ते सोन्यासारखं त्याचं आयुष्य त्याला मिळावं ह्यासाठी आपल्याला सोन्याचीच अंगठी घ्यावी लागते. त्यानंतरनं येतं ती अक्षदा. तर बघा आपला अक्षदा म्हणजेच आपला आशीर्वाद त्याला मिळण्यासाठी त्या अक्षदासुद्धा आपल्याला औक्षणाच्या ताटात असाव्या लागतात. आणि सुपारी का घेतली जाते तर सुपारीसारखं टणक आयुष्य त्याला मिळावं आणि अविनाशी व्हावं ह्यासाठी सुपारीचा वापर केला जातो. तर असंच आपल्याला हे सुद्धा करायचं आहे. त्यानंतर बघा नारळसुद्धा आपण भावाला देत असतो. जेव्हा आपण भावाला राखी बांधत असतो तर त्यासाठी दिशासुद्धा ठरलेल्या असतात. तर आपल्याला पूर्व पश्चिम याच दिशेला बसून राखी बांधायची असते. तर बघा अशीच तुम्हाला आपल्या भावाला राखीसुद्धा बांधायची आहे आणि त्यानंतर भावाचं औक्षणसुद्धा याच पद्धतीनं करायचं आहे.
तर बघा, या पद्धतीनं आपल्याला राखी बांधायची आहे, औक्षण करायचं आहे. त्यानंतरनं येतं की जेव्हा आपण भावाचं औक्षण करतो, भावाला ओवाळतो, तर त्यानंतरनं आपल्याला जे ताट आपण डायरेक्ट खाली ठेवतो जमिनीवरती, तर ते तसं न ठेवता आपल्याला खाली अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला ते ताट खाली ठेवून द्यायचं आहे. नऊ तारखेला पौर्णिमा ही सूर्याने बघितलेली आहे, त्यामुळे आपल्याला या कालावधीमध्ये तुम्ही दिवसभर राखी कधीही बांधू शकता, पण ह्याचा शुभ मुहूर्तसुद्धा सांगितला गेलेला आहे. तर बघा, राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त हे सकाळी पहाटे पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून चालू होणार आहे, ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत आपल्याला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त असणार आहे. तर या कालावधीमध्ये सुद्धा म्हणजे भद्रकाल आलेला नाही आहे ह्या वर्षी, पण तरीसुद्धा आपल्याला ह्या वर्षी राहुकाल आलेला आहे आणि तो दीड तासाचा असणार आहे. तर दहा नऊ ते साडेदहापर्यंत असा दीड तासाचा राहुकाल असणार आहे. त्यामुळे आपल्याला या कालावधीमध्ये सुद्धा राखी बांधायची नाही आहे. तर तुम्ही बघा या शुभ मुहूर्तामध्ये सुद्धा राखी बांधू शकता, नाहीतर मग तुम्ही अख्ख्या दिवसभरात कधीही राखी आपल्या भावाला बांधू शकता. तर याच पद्धतीनं सर्व काही आपल्याला करायचं आहे आणि जे औक्षणासाठी ताट घेतलेलं आहे तर ते सुद्धा याच पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. shree swami samarth.